औरंगाबाद लोकसभेसाठी डॉक्टर भागवत कराड यांना भाजपकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली असल्याने पक्षांतर्गतच मोठी नाराजी उफाळून आली आहे. डॉक्टर कराडांना जनाधार किती असा प्रश्न पक्षातूनच केला जातोय. त्यातच भाजप युवा मोर्चाचे प्रदेश सचिव कुणाल मराठे यांनी जारी केलेल्या व्हिडिओमुळे अक्षरशः खळबळ उडाली आहे.
नमस्कार. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई जगदंबे चरणी आज सहपरिवार नतमस्तक झालो आणि आई जगदंबे चरणी प्रार्थना केली, साकडं घातलं की छत्रपती संभाजीनगरची उमेदवारी माझे मोठे बंधू आणि हिंदुत्वाचं खरा चेहरा विनोद भैया पाटील यांना या ठिकाणी भेटावी. याकरिता मी आज जगदंबे चरणी नतमस्तक झालो आणि मी खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजीनगरच्या जनतेला, माझ्या युवा मित्रांना, माता भगिनींना विनंती करणार आहे की अनेक दिवसापासून विकासाचा आराखडा जो आपला थांबलेला आहे तो गाडा आपल्याला जर पुढे घेऊन जायचा असेल तर खऱ्या अर्थाने एक युवाला, एक विनोद भैया पाटील यांच्यासारख्या माणसाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली पाहिजे आणि आपण खासदार म्हणून त्यांना त्या ठिकाणी सर्वोच्च न्याय मंदिरात आपण त्यांना पाठवलं पाहिजे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की बंद पडलेल्या कॅसेटी या मार्केटमध्ये फिरतायत, परंतु कोणत्याही भूल थापाला बळी न पडता छत्रपती संभाजीनगरचा खासदार हा नवा युवा आणि तरुण हिंदुत्वाचा खरा चेहरा असावा, हेच साकडं आज जगदंबे चरणी करतो.